Gaon vichar news live मध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे.
आम्ही अंधापुरीमधून, पाथरी तालुका, परभणी जिल्हा. तर सर, आमच्या इथं सततच्या पावसामुळे तर जे आमचं क्षेत्र आहे तर त्यामध्ये जवळपास आमच्या इथं जवळपास ते 20 एकर क्षेत्र जे आहे तर त्याचं लागवड आज करता आलेली नाही सतत पाऊस लागू राहिल्यामुळं. आणि ज्या क्षेत्रामध्ये लागवड केलेली आहे त्या त्या क्षेत्रामध्ये अंतर्गत मशागत न करता आल्यामुळं तर ते क्षेत्र आज पडीत राहिलेले. आमचा खर्च पण झालाय आणि जे जमीन पण आज पडलेली. तर आज आमची तहसीलदार साहेबांना असेल, उपजिल्हाधिकारी साहेबांना असेल की बाबा आज तात्काळ तुम्ही आमचे पंचनामे करा आणि आम्हाला आर्थिक मदत पुरवा, पंचनामे केल्यानंतर मदत पुरवा. आणि जर असं जर आम्हाला जर लवकर लवकर आमची बाब जर दखल घेतली जाणार नाही तर आम्ही आंदोलनाचा इशारा आज या ठिकाणी दिलेला आहे आणि आम्ही लवकरच आंदोलनाला सुरुवात करू. आमच्याकडे फोटोज आहेत, व्हिडिओ पण आहेत त्याचे आणि जे रियालिटी आहे आम्ही त्याच बेसिसवर बोलतो. आम्ही जवळपास ज्याचं 10 एकर क्षेत्र असेल तर पण जेवढं पडीक विसार तर तेवढंच आम्ही आज या ठिकाणी सरासरांना दिलेलं आहे. जे लिस्ट दिली त्यामध्ये जर जास्तीत जास्त जास्त येते असेल तर त्या हिशोबाने न देता फक्त 40 आर, 80 आर असं जेवढं पडक क्षेत्र आहे तेवढंच फक्त आम्ही दिलेले आहे. जवळपास आमच्या गावची लोकसंख्या 1000-1200, पण त्यामध्ये पैकी फक्त आणि जे आज जेवढे अवेलेबल आहेत म्हणजे ज्यांचं पडीक क्षेत्र आहे 120 लोक आहेत त्यांचेच फक्त या आज घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. आणि खूपच सर खूप गरीब लोक आहेत. काय काय जण जे दत्ता दत्ता असतील मोरे तर त्यांचं म्हणजे स्वतः तो लोकांचे चालन जाणारा माणूस आहे. घरचं 2 एकर क्षेत्र आहे ते पण आज पडित आहे. आम्हाला नाही जाणार तर त्यांनी दखल घेतली नाही तर आम्ही आंदोलनाला आम्हाला सुरुवात करावं लागेल.